प्रामाणिक.
जय सेवालाल. म अतरा मोटो माणस छेनी के लाखे माई करोड माई भाषा करेल. नानक्या आणि साधा माणस छू. फक्त समाजवास जीव तोडावच. दिवणा इलेक्शन रकमच सोलापूर लोक बेठे असत, गणघान पटकेस मन. <laughs> 28,000 गोरमाटीर मतदान छ दक्षिण सोलापुरे माई. आणि पडे कतरास मन शे भरताणी 11,000. पिसा खर्च किदो आकडा के तो तम हासे लग जायो. 400 रुपया वास मार भाई आत्महत्या किदोस. कतरा पिसा वास? 400 रुपया वास मार भाई आत्महत्या किदोस. वो भाईरो म नानक्या बेटा छू. तमार वास आज लाखो रुपया खर्च करे भाषा का कररो छू? पण तम बी मार वो भाई नाई मरे न चाय करन कररो छू. मार पिसा झाडेन लागे कोनी. काल मार ऑफिसे माई आरक्षण विषय पर बैठक मीटिंग येती, रात 9:30 वाजता दी समोसा आणि दी जिलेबी खान घर जान सुतोरो छू म. कारण का मार भाई नाई परत तम आत्महत्या न करेन चाय के. एक ई आरक्षणाच्या विषयच हरिभाऊ, हिरालाल भ्या किंवा पहिला दी लाईनेम, ती लाईनेम बेटे जकोण लोक मत बेटो, म वाते करो जकोण लेक। आपणेन आरक्षण गरज छेनी. आपण समाजेर जीवे पर, धंदे माई, एर पर, ओर नाम लेन, एर नाम लेन केतानी आपण लाखो करोड रुपया कमा मलेचा, आपण स्टेबल हेगेचा. मा आनंदनगर तांडे माईती आतानी पुणा मुंबई ठिकाणी मार गाडी, घर, फ्लॅट से हेगोच. आरक्षण गरज, खरं गरज केन छ, जे तांडेम बेटे जकोण, जे तांडेम बेटे जकोण लोकून आरक्षण गरज छ. अति घाई वाटे पर लगा मलच, अति घाई. सवार लोक के ये भोसडीवाळा चार लोक, चार पाच बाईवाळा, माफ करो मन, ये भोसडीवाळा चार पाच लोक भेतानी हमार समाजेर सत्यानाश करना के आपण आपण सवार बुमडी मारिये। सवार बुमडी मारिये आपण नाय पर कत्त जाय वत लोक चेपलू काढन, बूट काढन आपण मारिये, वसो आपण करेन न चाय मन हाई वाटच. आणि ई बी वात खर छ। पौरादेवीर महाराज लोक, तम बेटे जकोण मार नेतागण, जो आय कोनती वो बी, येनूर शिवाय ई आरक्षण मोर्चा शक्य छ काई? शक्य छेनी. तम जर भले बोलेवाळा मार लोक केरेच, हम काढा, तिसरा करा, चौथा करा, शक्य छेनी. पौरागड आत बेटे जकोण लोक, हरिभाऊ पण लाखोर संख्या माई मोर्चा काढ मलेच जना. संदेश भ्यासरीक लोक काढ मलेच, मार रविकांत भ्यासरीक काढ मलेच, हमार राष्ट्रीय बंजारा परिषद हम सदस्य छा, ॲक्च्युअली फाउंडर मेंबर छा मन, रमेश, हमार पंडित भाऊ आमलेच बोल करन केरो, पंडित भाऊ केरो, म कोनी बोलू, तमच बोलो केतानी. से मोर्चान से आंदोलन काढ मलेच। शक्य छ काई? शक्य छेनी. नेतृत्व तम केरेचो नी, मराठा समाजेर नेतृत्व एकत्र काय गो? 2 मिनिटं संपाव, भूक लागलीच. मराठा समाजेर नेतृत्व एकत्र काय गो? कारण वनुकन पिसावाळा घण छ.
घण पिसावाळ छ। आणि वनु वनु माई आपण जत्रा छ नी, आपण काई छेनी। वनु मन में भले भले टांग हात खेचो। 90% सहकार क्षेत्र आज भी मराठा समाज हातेम छ। तरी वो एकजुटी मनोज जरांगेन आंग का किदे? कारण वनु कन घण लोक छ। आपण कन लोक कम छ जेती चालरोच, म जाऊं काई आंग, तू जाऊं काई आंग, म काई, लोक कम छ, लिमिटेड छ, जिल्हा पुरती मज नेता, तालुका पुरती मज नेता, हाई छेनी। भ्या, एक विनंती छ, बारीक बारीक निवेदन छ ये गोष्टी माई, आंगड्या केजू संघर्ष योद्धान सोबत लेतानी, येनुन सेन सोबत लेन लागो आपण जेरशा येनी, महाराजेन बी टाळतो आयनी आपणेन। तम आता कुरेगोस मालम छ काई, हवा मार, एक फुगा आयगोसी, से हाई मोटो फुगा हवा मार भरनाकरेस, कोईतर कोईतर पिन काढन दसे दस पिन मार मार हवा काढरेस। अत्ती बाहेर जाव तो, ये मारे चार माणस तमेन भांडस, वत्ती पर जाव तम, वो मारे चार माणस मन भांडस, अत्ती पर डगर तो महाराजेन 10 लोक भांडस। याचा अर्थ हाई छे की आपण से वाईट छा, सेज आच छ। वाईट कोनी छे, सेज आच छ। फक्त यार नियोजन करेन चाय। भ्या मराठा सेर महत्व काई लागस भागो तो पिसा लागस। कुणसी कामेन काम करा भाग तो पिसा लागस। काल सोलापूर जिल्हान हमार मोर्चा निकळो। हमार सोलापूर जिल्हा पर लोक घण बेटे सत। प्रत्येक लोक पदरे पिसा खर्च करन लोक काढेस। केरेस नी क्राउड आरोस, मनेती क्राउड आरोस, पण नियोजन करेवास पिसा लागस। मुंबईर मोर्चा नियोजन करेवास आपणेन पहिला वॉर रूम बनावून लागो निलेश भ्या। और नंतर न एक अकाउंट जनरेट करून लागो, अकाउंट मॅनेजमेंट केर करून लागो, ऊ देणू लागो। प्रत्येक जिल्हान, आज सोलापूर जिल्हा माई उदाहरणार्थ, नगर जिल्हा माई, ये माई आप जत्रा तांडा छ, वो तांडान प्रत्येक गाडी देणू लागो। भ्या हम काल मोर्चा काढे, फोटो काय रेकॉर्डिंग करू नका। काल हम मोर्चा काढे ना, मोर्चान पुन्हा हम काय नियोजन किदे, सिंपल नियोजन किदे। अब समजा उदाहरणार्थ तळेगावर गाडी आरीच, कतरी गाडी आरीच भाऊ? 20 गाडी आरीच। हा, नियोजन किमरच कुछ तमेन। 20 गाडी आरीच, 20 गाडी पिसा कतरा आयगे? 1.5 लाख रुपया भ्या आयगे लागो। हा, ठीक छ। ये 50,000 रुपया हमार, 1.5 लाख रुपया तम खर्च करो। आरक्षण संतोष पवार एकलो कोनी लेरो, तम से लेरो। बरोबर रमेश भाऊ? हाई नियोजन किदे हम। सोलापूर जिल्हार नेता कोण छ? बेटेस। कतरा माणस हो? 10 माणस छ। सो नगरसेवक उभरावची, पंचायत समिती उभरावची, जिल्हा परिषद उभरावची कोनी? चल, कतरा खर्च आरोस? सोलापूर जिल्हाती प्रत्येक तांडेन पाच पाच गाडी आरीस किंवा एक एक गाडी आरीस। कतरी? 200 गाडी। 200 गाडी खर्च कतरा छ? 6 लाख रुपया। 2.5 लाख रुपया समिती वडीची, 2.5 लाख रुपया तम नेता लोक खर्च करो। तांडे मध्ये गाडी लाव। ई हाई आपणेन नियोजन करू लागो। जो सचिन माध्यमेती अब हम वॉर रूम तयार कररे छा, एक 10 सीजापुरेर। जत अब समजा हरिभाऊर विषय काय मांडरोच, हरिभाऊन किम आंग ले जायरो, ओर भाषण कुणसो महत्वाचं वत ले जारो, रविकांत भ्या भाषण अतरा भारी कररेस, ओर भाषण कुणसे लोकुलनी पोचायरो, अब तम छो तमार भाषण कत ले जारो, काय डेटा छ, वो डेटा कत पोचायरो, ई मराठा समाज, ई वॉर रूमच आपण कन छेनी। ई बनाणू घणो गरजेर छ। वो सचिन माध्यमेती हम बरार छा, तम सम लोगों गाइडलाइन्स करो की वॉर रूमेती कुणसो मटेरियल आंग लेरो, केन लोटेरो, नेतृत्व और मनोज जरांगे आंग काय, कारण ओर पब्लिसिटी वतरा वनुर वॉर रूमेती हुईच। आज 15 लाख मोबाईल डेटा मारकन संदेश सतीश सचिन काढून लायच। 15 लाख डेटा गोरमाटीरोच। आज आपण वॉर रूम तयार वेगी तो एक क्लिके माई हरिभाऊ सरीको माणस, रवि भ्या सरीको माणस, मार सरीको माणस, तमार सरीको माणस, ये सामान्य कार्यकर्ता छे, उन्होंने मालूम भी छे यूट्यूब, फेसबुक के मान को, उन्होंने 15 लाख गोरमाटी मोबाईल में आपण पोचावू शकाचा। जेती वॉर रूम इम्पॉर्टंट छ। दुसरं सगळ्यात महत्वाचं फायनान्स।
फायनान्स माई अकाउंट काढतानी वो अकाउंट बँक काहीच नाही छे. केरेजू खर्च करे शिवाय ही गोष्टी सक्सेस येवाळ छेनी. जबाबदारी दो. हाई संजय भाऊ नाम रकाडे, हरिभाऊ नाम रकाडे, हिरालाल नाम रकाडे, रविकांत नाम रकाडे, मन नाम रकाडे, ती येवाळो छेनी. जो हमार नंदू भ्या केजू, एक ठराविक माणसेन तू समाज नेतृत्व करच नी, तू अतरा पिसा the, condition घालो. कंडिशन घालतानी ये गोष्टी येऊ शकच. दुसरी सगळ्यात महत्वाचं नाही, कोण मीडियानं आपण मॅनेज करोच? ये चिजापर उपकार पकडो किंवा आपण समाजेर पब्लिक मीडियावाळ काई करेस मालूम काई पब्लिक देखतानी आरेस. वो मोर्चा समगो, सोलापूर जिल्हार मोर्चा समगो, सोलापूर जिल्हार नंतर ना एकदा मीडियावर बातमी आई, नंतर मीडियावर बातमी आई ताई. मॅनेज करावं कोई छे. पुणा जिल्हा हमारा मोर्चा है, नंतर रमेश भाऊ बातमी आई. रवि भाऊ तमार समोर एकदाड मोर्चा बातमी आई, एकदाड बातमी आई. आज डिबेटेन जना बेसस फक्त हरिभाऊ आणि संजय भ्या बेसस आणि काही लोक बेसस, संदेश भ्या बेसस. डिबेटे माई असो प्रॉब्लेम जाचू, आंगेरो एक दाबाळ केंच म देखते रोजो सेन. कनाई कनाई मनच वाटस टीव्ही माते माळू काय काही फोडलं डिबेट काई बोलरच आपणे बी कळेन चायन छेनी. काय भ्या निलेश भ्या काय कसं, बंजारा समाज लय वैभवशाली होता, मग आरक्षण कशाला पाहिजे तुम्हाला? सिंधू संस्कृती पासून आरक्षण कशाला पाहिजे मग तुम्हाला? काय जेती से लोकून छोडन चालेवाळ छेनी. जर केनी वाटरो नु की म समाज नेतृत्व करू शकतो, म आज सेवाभायार सोगन खान कूचू बा, मन जर निगेटिव्ह वाटे लगो तो म हाई करी मारशे को माणस आज पर बरसे हा बेटे की धंदो ठीक छ आपणो, कशेन ठालो मातेन ताप करलेन बेटे. 2 वर्ष पुणा ती मी गंधूर येतोच नाही समाजेती. कशेन मातेन ताप करन लोक गंधूर डगर जाय येती. हमार शिक लोक वैताग जाय निलेश भ्या. आणि हमार शिक लोक गंधूर जगड के तो वोती प्रॉब्लेम काय नुकसान समाजेरो याळोच, हमार शिक लोक याळोच छेनी. जेती महाराजेनून किंवा येनून त्या तमार शिक लोकून टाळन उपयोग छे. सेन हात जोडून विनंती, प्लीज. ई तळमळेर आणि शेवट लढाईस. मनन तमेन परत रिपीट करो छू, मनन तमेन आरक्षण गरज छेनी. येनुरो नुकसान हेगो तो ये सवार किये संतोष पवार तो आजोच तांडे तो देखूचूच मग. काय वत चाल्याव छेनी, मारकन डिफेंडरच, मारकन मर्सिडीज, मारकन BMW वो देखाव छे, ये चपलूर हार घाले मारो गाडी नून सवार. की तम आगाऊपणा करता पुणा लोकून बलायर ते, तमार मुळे ई वेस केतानी. ते घणो बोलना को आंग भूक लागरी, जेवण थंड जा, चिकन काय मटन केमलोस रमेश, काय केमलोस को मालम छेनी. काय भाऊ, हरिभाऊ, हात जोडून विनंतीस फक्त, प्लीज. 16 तारखेन काहीतरी अजी मार काने नाही, 16 तारखेन काहीतरी महाराज मोर्चा हा, तो भाऊ हात जोडून विनंती छ, 16 तारखेन महाराज लोक बैठक राखमळेस.
17 तारीख, 17 तारीख. ओरी बैठक छ.
वो महाराज तमार बगे काय बोले, तम उनु वगैरे काय बोले, ई वैयक्तिक विषय छ. तम घणो मोटो नेतृत्व छो भाऊ, तम घणो मोटो नेतृत्व छो. म नवीन येतो भाऊ जना तम सोलापूर आये ते, हमार भिया भेटो नगरसेवक भिया. आणि म हरिभाऊन देखेवास म 14 किलोमीटर सायकल चलान आयचू. वो नेतृत्व छ.
तमार बाई बाटूम बेटो जो कोण हीरालाल राठोड, साधा माणस छे, वात म बोल रो छु नी, ओर कृपा छ, ओर आशीर्वाद छ। घण माणस घडायचा सरीको। तर तम छोटा नेतृत्व छे भाऊ, तम कोणी काई केना केन तम संपगे तम संपेवाळा माणस छे। तम अमर रेवाळो आणि ई अमर रेज वाळे छो तम। काय? जेती हात जोडून विनंती छ भाऊ, हात जोडून विनंती छ, प्लीज। महाराज लोकूर बैठक काई निर्णय वच वनु देखा। भाऊ, वनुर भी मार काने पर मैसेज आयच की वो भी के संतोष, हम कोई नेतृत्व करेवाळ छेनी। वो काई ते लिस्ट काढेवाळ छ, ओम भी तम बेटो। आणि भाऊ, येती ये जाय काई प्रॉब्लेम देखो, हाँ भाऊ। अब आपण आज 16 तारखे, आज आपण 12 तारखे बैठक रखाना के, 16 तारखे महाराज लोकूर बैठक की भाऊ, 19 तारखे पुसोदेन बैठक रखाना के, कोण रखाणोस मालूम छे। काय? ये तीन तिगाड काम बिगाडे जाय भाऊ, आणि काय जाय मालूम छ काय भाऊ? शेर समिती, शेर अध्यक्ष, शेर जण अतरा नुकसान हुए आपणो, अतरा नुकसान हुए, सवार लोक भाटा मारी आपणे। तो हात जोडून विनंती छ भाऊ, फक्त 17 तारीख तम पोस्टपोन करो। आणि म केजो कोण, म आज एक वात तमेन शब्द देन कूचू, जर तमार शेर महाराज लोकूर, हरिभाऊर शेर संघटनार जर तमार शेर एकमत येगी, आज संतोष पवार अत्तेन पुणार वडीती, म पुणारो एक हमार कुटुंब छ, पुणार हम तेलंगाणार, आंध्रार, कर्नाटकेर, विदर्भेर लोक हम जे हमारो एक कुटुंब छ, वो कुटुंबेरो एक जिम्मेदार सदस्य केतानी म आज शब्द दूचू, हमार पुणार वडीती 5-25 लाख रुपया या मोर्चान मळेन 1000 गाडी ई शब्द रिये, 1000 गाडी। काय मुंबईन मोर्चार काढो, ई मार एकलेर कोनी, हमार पुणार लोकूमा अतरा ताकद छ, भाऊ आत बेटे जकोण एक एक पुणार लोक हाईच ना, जे बाहर फॉर्च्युनर, इंडिवर, डिफेंडर अशी गाडी उभी रहीस। येती हम इच्छा, तम हमेन आदेश दो फक्त। फक्त तम एकजुटेन आदेश दो, नाही तर तम एक तो हम से पुणार लोक तटस्थ भूमिका रिये, जर एकजूट न हुए तो। आणि हात जोडून विनंती भाऊ, 17 तारीख फक्त पोस्टपोन करो। धन्यवाद, जय सेवालाल।